आज आपण गावठी अंड्याची रसरशीत अशी भाजी पाहणार आहोत. ही आपण गावठी अंडी घेतलेली आहेत 7 अंडी कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये लगेच शिजतात. इथे आपण सुके खोबरे, लसूण, जिरे, एक टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता. आता आपण हे सर्व आपण लोखंडी तव्यामध्ये भाजून घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर आपण या वाटणामध्ये टाकायची आहे, त्यामुळे भाजीला चव छान येते. इथे आपण ओले खोबरे वापरलेले आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं पाणी टाकून आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया. अंडी शिजवताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकल्यानंतर त्या अंड्याचे टरफाल लवकर निघण्यास आपल्याला मदत होते. तर या पद्धतीने ही गावठी अंडी आपण सोलून घेतलेली आहे. कढईमध्ये आता आपण तेल टाकायचं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे, हळद, थोडासा हिंग, कढीपत्ता. गावठी अंड्याची ही भाजी आपण गावरान पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे इथे आपण कढीपत्ता, खोबरे, लसूण, जिरे ही सर्व टाकायचं, त्यामुळे ह्या भाजीला चव छान येते आणि कलरसुद्धा खूप छान येतो. आता आपण हे सर्व छान भाजून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. यामध्ये भाजीमध्ये आपल्याला गरम पाणीच ओतायचं आहे. इथे आपण कांदा लसूण मसाला हे लाल तिखट वापरलेलं आहे. तुमच्याकडे जे तिखट असेल ते वापरा. चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे. आता ही तेल इथे मी कमी वापरलेलं आहे, त्यामुळे मसाला सुका दिसत आहे. पण आपण इथे खोबरे, वापरलेले आहे, त्यामुळे भाजीला तेल छान येते आणि खरी चव ह्या भाजीला ह्या कांदा लसूण मसाल्यामुळेच येते. आता आपण यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. एक पळीभर तेलामध्ये ही अंडी छान रसरशीत अशी ह्याची भाजी तयार होते. हे पहा, आता ह्या मिक्सरच्या भांड्यामधलं पाणी आपण यामध्ये ओतायचं आहे. थोडंसं कोमट पाणी ह्या भाजीमध्ये आपण करून टाकलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. हे पहा, उकळी आल्यानंतर आपली भाजी एकदम छान रसरशीत. ही भाजी भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर अत्यंत स्वादिष्ट अशी लागते. तुम्हाला या चॅनलवरच्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत ही भाजी नक्की करून पहा. बाय बाय, धन्यवाद.